नमस्कार मित्रांनो, आपला माणूस या युट्यूब चॅनलवरती आपल्या हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी हवा कोणाची हे संपूर्णच महाराष्ट्रात आपण फिरून दौरे करून त्याची माहिती घेत आहोत आणि कोपरगावाच्या हद्दीतील आपण नगर परिषदेच्या हद्दीतील आपण या ठिकाणी साईबाबा कॉर्नर जवळ आलोय आणि इकडच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, नक्की कोण निवडून येऊ शकतं, कोणाचा दबदबा या ठिकाणी आहे आणि कोण खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करतोय हे जाणून घेत आहोत. त्यांचे काही ग्रामस्थ आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. आता आगामी निवडणुका लागल्यात,
आता जो जो नगरपालिकेचा चांगला विकास करेल त्यांना आम्ही हे देऊ.
हा निवडून देणार, पण काय वाटतं कोण विकास करू शकतो?
हो. कोणी आता कोल्हे पार्टीचे जे उभे पराग संधान साहेब, ते सुद्धा चांगला विकास करू शकतात.
हा
तरुण अं, नेतृत्व आहे, चांगलं करू शकतात ते.
अं, म्हणजे पराग साहेब असतील किंवा मग विवेक कोल्हे यांचं नाव या ठिकाणी आवर्जून, काय वाटतं त्यांचं नेतृत्व कसं आहे?
हा, विवेक कोल्हे, हो, त्यांच्या नेतृत्व एकदम भारी आहे त्यांचं नेतृत्व.
एक सामान्य नागरिक म्हणून आपली कामं होतात त्यांच्याकडे,
हो, होतात, आमचे कामं होतात. आणि आता त्यांना जर चान्स दिला ते चांगले कामं करतील आमचे, अशी अपेक्षा आहे.
ते पोत अपेक्षा आहे तुमची, पण त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय मत आहे तुमचं
हो. कोणाच्या?
कोल्हेंबद्दल?
एकदम चांगलं नेतृत्व आहे, मला अनुभव आहे त्यांचा चांगला. हो, शंभर टक्के हो, अनुभव आहे.
त्यामुळे
आणि ते काम करायला फार ना एक आघाडीवर असतात. ते कुठलं बी काम करून वरच्या लेवलनी ते काम करून घेतातच.
तुम्ही कोणत्या वॉर्ड मध्ये आता इकडच्या नगर परिषद?
आम्ही प्रभाग दोन मध्ये.
प्रभाग दोन मध्ये.
हो.
आणि तिकडे कोण उमेदवार आहे सध्या?
आपले हे अ, जपे, ज्योती जपे.
जपे.
हा. हम्म.
त्यांच्या माध्यमातून कामं होतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के कामं होतील आमचे.
कामं होणार तुम्ही.
हो.
चालेल, धन्यवाद.
आपण आलाच आज kopargaon, आपण देखील इथला झालेला विकास आपण बघितला असेल का सर्व रस्त्यांमध्ये खड्डे आहे. दर आठ दिवसानंतर पाणी पिण्यासाठी रस्त्यांची सोय तर एकदम भंगार आहे. खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच समजत नाहीये. आमदारांनी फक्त जो चार हजार कोटीचा गावगावा केला त्यामध्ये kopargaon तालुक्याचा विकास न करता फक्त आपल्या पियाचा विकास केला, कारण ते दिसतंच आहे. कारण एक साधारण चाळीस हजार रुपये महिन्याचा माणूस दोन कोटी रुपयाचा बंगला बांधतोय, त्यामुळे विकास तर झालाच नाही, फक्त पियाचा विकास केला त्यांनी.
पर्यंत मी कोल्हे साहेबांचा आजपर्यंत सपोर्ट पस्तीस वर्षापासून चाळीस वर्ष आमच्या घरचा संबंध आहे. तर त्यांनी आमच्यासाठी आणि गोरगरिबांसाठी भरपूर काम केलेलं आहे आणि विवेक भैयांना आम्हाला सपोर्ट देणे, कारण त्यांना सत्ता नव्हती. आज पाच पंचवार्षिकला त्यांनी स- माघार घेतली होती का बी जे पीने त्यांना सांगितलं का तुम्ही थांबून घ्या, आशुतोष दादांना तिकीट द्या, त्यांनी थांबून घेतलं होतं. तरी पण आम्ही त्यांना सपोर्ट केला का बुवा थांबून घ्या, आम्ही त्यांना आवर्जून उपस्थिती आहे. आणि त्याच्यानंतर आज पराग संधान उभे आहे नगराध्यक्षाला, ते त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांना उभं करणार आहे. आणि पराग संधान माणूस एकदम यंग आहे आणि माणूस काम करणार आहे, त्यांना नगराध्यक्षाला आपण सपोर्ट करण्याला तयार आहे. म्हणजे नगराध्यक्षाला नगरपालिका शंभर टक्के त्यांचं निवडून यायची परिस्थिती आहे. त्यांनी काम केलं का नाही केलं, कारण सत्ता नव्हती इतक्या वर्ष, आता सत्ता भेटली तर ते काम करणार शंभर टक्के, हे आम्हाला खात्री.
आमच्या घरचे संबंध आहे आणि आमचा वैयक्तिक संबंध आहे. त्यांना सांगतो का बाबा पराग संधान आणि कोल्हे फॅमिली, विवेक भैया एकदम एक नंबर आहे. विवेक भैया निवड उभे राहणार आणि विवेक भैया काम करणार.
अ, नमस्कार, आपल्यासोबत इकडचे काही ग्रामस्थ जोडले गेलेत. दादा, नाव काय तुमचं?
कैलास गाडेकर.
अ, एकंदरीतच अ, आता ज्या निवड निवडणुका लागल्यात नगर परिषदेच्या, काय वाटतं तुम्हाला, कोणाचं वर्चस्व दिसून येते इकडं?
हा, आता काम बोलत इथं, त्याचं काम चांगलं आहे, त्याचीच पार्टी येणार.
अ, पण एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, जर नगर परिषदेमध्ये जर याच्या पुढे आपल्याला विकास करायचा असेल तर कोणतं नेतृत्व आहे जे तुम्हाला खऱ्या अर्थाने विकास देऊ शकतं?
हम्म. तर मग महाराष्ट्रात बीजेपी आता कंड वर जर बीजेपी तर खाली आपल्याला ग्रँड खाली तेच सरकार पाहिजे ना, खरं आहे का नाही?
बरोबर. आणि अर्थातच या ठिकाणी अ, कोल्हे एक अ, तरुण नेतृत्व म्हणून या ठिकाणी त्यांची चर्चा केली जाते वारंवार आणि त्यांच्या माध्यमातून मग तू
हो, विकी भैया उगवतं नेतृत्व आहे, विवेक भैया कोल्हे उगवतं नेतृत्व आहे. आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा परागी संधान तरुण आहे, आणि तरुण का झपाटून काम करणारी माणसं आहे बुवा. विवेक भैयाला चांगला अनुभव आहे. असं आता कोरोना काळात विवेक भैयाचं काम चांगलं होतं.
त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय मत आहे?
गंगेला जर पुराला कोपरगावात पाणी शिरलं तर पहिले हाकेच्या अंतरावर कोल्हे कुटुंब आहे.
बरोबर.
अरे काय असं
आणि असं म्हटलं जातं की सध्या त्यांच्या विरोधात म्हणजे बाकीचे सगळेच अ, एकत्र आलेत, म्हणजे अ,
मोड बांधली असंच राहतं.
अ,
चांगल्याला अडथळा येतोच, कितीही मोड बांधून द्या काहीच होणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे, संधान शंभर टक्के.
त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय बोलाल तुम्ही, कोल्हेंच्या कोल्हेंच्या नेतृत्वाबद्दल?
कोणाच्या? हं? नंबर एक. अहो की पाहिजे आमदार असते, माघार रस्ती घेतली तर अरे काय मग त्यांनी माघार घेतली त्यामुळे सगळा पचका झाला राजकारणात. असं आपल्याला काय कोणाच्या उमेदवारावर टीका करायची नाही. तर काका सुद्धा आमच्यासाठी आमच्यासाठी वंदनीय यायचे, कारण स्वर्गीय कोल्हे साहेबांचे आणि काकाचे मित्रत्वाचे संबंध होते. परंतु आज काय दोस्त दोस्त ना राहा असं एवढंच सांगत कोपरगावची जनता सुज्ञ बरोबर काम करीत. काम पण तुम्ही आता ही मुत्री आहे का मुत्री का खेड्या गावात बऱ्या राहत्या.
जे झाडाला बोर राहते त्याच झाडाला लोक दगड मारते, म्हणून तो कोल्ह्यांच्या झाडाला बोर आहे म्हणूनच लोक त्याला दगड मारते.
नाही पण अ, बघा, एक अ, म्हणजे लोक अशी बोलत असतात की यु- युवा आहे तर करतील का नाही, पण त्यांच्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, करू शकतात का नेतृत्व?
नंबर एकचं नेतृत्व आहे हे एकदम. जे नेतृत्व आहे आज तालुक्यात ते फक्त विकी भाई. तरुणांचा आज गळ्यात ताईत बनलेलं जर एकमेव कोणी माणूस असेल तर विवेक कोल्हे.
त्यांच्या मा- तुम्हाला काय वाटतं, जर नगर परिषदेमध्ये त्यांची जर सत्ता आली तर विकास करू शकतात का?
नाही, आता मागच्या पाच वर्षाला आशुतोष दादांचा असंच लोक म्हणायचे का युवा नेतृत्व चांगलं आहे म्हणून पाच वर्ष त्यांना संधी दिली आणि यावेळेस अं, त्यांनी थांबून घेतल्यामुळे त्यांना दुसरी टर्म मिळाली.
बरोबर.
त्यांच्यापेक्षा जर लोकांच्या आज युवकांच्या जर गळ्यात ताईत बनेल असेल तर विवेक कोल्हे. पहा तुम्ही शहरामध्ये सगळं सर्वे करा, उमलतं फुले.
उमलत फुले ते उमलत फुले. आज कोपरगावचे
म्हणजे तुम्हाला असं, तुम्ही जरी म्हणजे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असतात तरी तुम्हाला वाटतं ते की तुम्ही तुमचा पाठिंबा त्यांनाच असणार आहे?
हो, एक
पाठिंबा त्यांना, चोराचे पाय पाळण्यात दिसतात.
चांगला माणूस.
चांगला माणूस, छत्रपती तालुक्याचा.